घराचे स्वप्न आणा प्रत्यक्षात, पुणे MHADAची लॉटरी जाहीर. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरणाच्या MHADA पुणे मंडळाने विविध उत्पन्न गटातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जिल्ह्यांमधील तब्बल 4777 घरांसाठी सोडत जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरणाच्या MHADA पुणे मंडळाने विविध उत्पन्न गटातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जिल्ह्यांमधील तब्बल 4777 घरांसाठी सोडत जाहीर करण्यात आली. त्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील अनुक्रमे 745 आणि 561 घरांचा समावेश आहे. या सोडतीसाठी शुक्रवारपासून 8 मार्च अर्ज भरता येणार आहे. MHADA कार्यालयात सोडतीचा प्रारंभ MHADA पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आला. MHADA पुणे मंडळाचे मुख्य अधिकारी अशोक पाटील यावेळी उपस्थित होते. गुरुवारपासून 7 मार्च नोंदणीला सुरुवात करण्यात आली, तर अर्ज शुक्रवारी दुपारी 3 वाजल्यापासून भरता येणार आहेत. ऑनलाईन अर्ज नोंदणीची मुदत 8 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत, तर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत एप्रिल 10 रोजी रात्री 11.59 पर्यंत असणार आहे. अर्जाचे ऑनलाईन शुल्क भरण्याची मुदत 12 एप्रिलपर्यंत आहे, असे सभापती आढळराव यांनी सांगितले. दरम्यान, MHADAच्या घरांच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अर्जदारांनी www.mhada.gov.in किंवा https://mhada.gov.in या संकेतस्थळास भेट द्यावी. तर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील योजनांच्या सदनिकांसाठी lottery.mhada.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करावी, असे आवाहन MHADA पुणेचे मुख्य अधिकारी पाटील यांनी केले. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.